नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती आहेत त्याच्यामुळं जास्त व्हिडिओ वगैरे टाकायला जमत नाही आणि सगळी लोकं पण बिझी असतात इकडे तिकडे, त्याच्यामुळं भरपूर गॅप आहे आपल्या व्हिडिओला. तर आज बऱ्याच दिवसांनी परत एकदा आलो आहे नाईट कॅम्पिंगसाठी. आज आहे ना एकटाच आहे, तर एकटीच आपली कॅम्पिंग असणार आहे, कारण गणपती चालू आहेत तर कोण असं बाहेर निघत नाही जास्त, त्याच्यामुळे एकटाच आलो. तर आपल्याला आज कॅम्पिंग करायची आहे आणि मस्त इकडे बनवायचं सुद्धा आहे आणि इकडे राहायचं सुद्धा आहे आपल्याला. आणि ह्याच आपल्या बारका पाट आहे, इथे झिरपाट आहे, त्या झिरपाटाला आपण मासे पकडणार आहोत, मुरे मासे बॉटल कोविन लावून मजा येणार आहे. तर तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आज आपल्याला इथं टेंट लावायचा आहे बघा ह्या जागी, तर पटकन पहिला टेंट लावून घेऊया, चला. आणि तिकडे आहे ना पलीकडं तो हा टपूर दिसतो ना, त्या पलीकडं शेती आहे, त्या शेतामध्ये कोणतरी राखण्याला आलेत, म्हणजे केलट वगैरे भरपूर आहेत त्या साईडला. तर कोणतरी ओरडतोय तिकडे जोर जोरात. आणि सगळी आहेत ना इकडची माकडं बघा इकडे वरती पालाली सगळी, ह्या साईडला आवाज येतोय ते बघा. आणि जिथे आज आपण टेंट लावला ही म्हणजे कमीत कमी पाच ते सहा वर्ष अगोदर ही शेती होती पूर्ण. आणि ह्या साईडला बघा ही पूर्ण शेती होती ह्या साईडची, तर पूर्ण लोकांनी शेती टाकून दिलेली आहे. कुत्रा धावत गेला ते बघा, टिटिवरी आहे त्याच्यावरती धावत गेलेला.
ती काय थोडी भेटणार आहे त्याला. तर ह्या साईडची मित्रांनो शेती बघू शकता, पूर्ण लोकांनी टाकून दिलेली आहे. भरपूर जेवाची भरपूर म्हणजे भरपूर शेती होती पूर्ण इथपर्यंत वरती. चला पटकन ह्या जागी आपण टेंट लावू. आणि टेंट आहे ना आपल्याकडे आज मोठा साईजचा आहे, आपल्याला जागा पण तेवढी लागेल, भरपूर जागा लागेल त्या टेंटसाठी. पाऊस यायच्या अगोदर आहे ना आपण टेंट लावून घेऊ पहिला. पाऊस आला तर पूर्ण वाट लागेल. पाऊस सकाळपासून येता जात आहे, म्हणजे येतोय जातोय. मोठा साईज आहे ना. चार कोयने आहेत, चार कोयने आपण लावून घेऊ पटापट. खूप पहिले आपण चेचून घेऊ मस्त. इकडे मस्त आहे ना आपण खेकड्यांसाठी, तर इकडे मस्त माशांसाठी आपण त्यांचा खाद्य तयार केलाय. पटापट कोयनी लावून घेऊया.
तसेच आपले चार बॉटल रेडी झालेत आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मुरे मासे आणि खवले मासे पकडायचे आहेत. चला, आणि ह्या टायमाला आहेत ना मुरे मासे भरपूरच आहेत, इथून पण आहे ना क्लिअर दिसत आहेत मुरे मासे. तर ह्या बॉटलमध्ये आपल्याला पकडायचे आहेत. चला. आणि मासे याची सुरुवात पण लगेच झाली बघा, म्हणजे कोळीन लावल्या लावल्या मासे शिरायला लागले. तर आपल्या चारही कोळीन लावून झाल्यात आणि मासे याची सुरुवात पण झाली. तर आता पहिला जाऊन मस्तपैकी आपण काहीतरी बनवूया, कारण असा टेंट लावल्यापासून याला कमीत कमी दीड तास झाला आपण कोईन वगैरे लावल्यात. आणि ह्या कोईन आहेत ना आपण दहा ते पंधरा मिनिटांनी उचलू, तोपर्यंत काहीतरी बनवूया खायसाठी. चला, गरम होतोय ना गरम, आता भरपूर टेंटमध्ये गरम होतोय, बाहेरच बसायला लागेल. मध्ये भरपूर गरम होतोय टेंटमध्ये, म्हणजे कारण का माहिती आहे, पाऊस संध्याकाळी पडू शकतो, एवढी गरमी होते. मस्त आहे ना फिंगर चिप्स बनवू खाण्यासाठी. हो आहे ना भरपूर आहे. बाजूचा गाव, तिथं बघा गावामध्ये मस्त बँजो वाजायची सुरुवात झाली.
मस्त आहे ना, याला थोडंफार लाल होऊन देऊ. पक्का मस्त आपले फिंगर चिप्स तयार होत आहेत. ओके, तेल वगैरे लागणार ना आपल्या हाताला. तर इकडे मस्तपैकी फिंगर चिप्स आपले रेडी झालेत. मस्त वातावरण इकडं. यू खा. Tomato ketchup. तर या मित्रांनो खायला सॉलिड असे फिंगर चिप्स, सॉलिड असे फिंगर चिप्स या खायला. हम्म, हम्म. जबरदस्त. आणि आता आपण जाऊ मस्त कोयनी उचलायला. बघूया कोयनीत मासे किती आहेत, कारण बराच टाइम झालाय, पंधरा ते वीस मिनिटं झाली असतील आणि मासे कोयनीमध्ये बऱ्यापैकी अडकले असतील. चला काढून घेऊ पटापट. चला एकदम खालच्या साईडून सुरुवात करू, जिथून आपण शेवटची कोयन लावली तिथून सुरुवात करू. बघूया.
मासे बऱ्यापैकी आले असतील त्याच्यामध्ये, कारण टाइम झाला भरपूर. ही बघा, ही एकदम आपण शेवटला लावलेली कोईन, ह्याच्यात बघूया. बापरे, ह्याच्यामध्ये पण भरपूर आलेत. ही आपली शेवटून दुसरी, बापरे जबरदस्त. ह्याच्यात पण आहे ना मुरे मासे भरपूर आलेत. हे बघा, ह्याच्यात पण मस्त आलेत, बऱ्यापैकी आहेत. बापरे, ह्याच्यात कमी आले, एक दोन तीन चार काहीतरी आलेत. या मासे बघा, मासे टोटल मासे किती भेटले बघा, लगेच भरपूर मिळाले. नाही लागेल, पाणी संपलंय, आणि घेऊन येऊ पटापट. चहा पिऊ मस्त. आणि पहिले जे आपण कोईन लावल्यात ना, लावून वीस मिनिटं झालेत, पटापट चहा पिऊ आणि पहिले कोईन उचलू. पटापट संध्याकाळची तयारी करू जेवणाची, बनवायची काहीतरी. आज आपले एकदम फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे उद्या सकाळी सात वाजेपर्यंत. गरम गरम एकदम. चहा चहा प्यायला.
इथलाच आपण थोडंफार सुकलेली थोडी लाकडं घेतलेत, म्हणजे इतकं पटापट पेटेल याने. चला मस्त आहे ना, इकडं इस्तो भेटली. इस्तो भेटली म्हणजे मच्छर दूर झाला तर मच्छर पण थोडीफार गायब होईल. आणि आल्यापासून तर मच्छर तर नाही चावले आपल्याला अजिबात. बघूया. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, झाली संध्याकाळ. बरं वाटतं आता. आणि पटापट मासे बनवायची सुरुवात करू. साडेसात वाजून पण गेले असतील. आणि आता कसं माहिती आहे, जसा पाऊस आता कमी होत जाईल ना तेव्हा गडगडल चमकल भरपूर, म्हणजे त्या टायमात टेंट वगैरे लावायला भरपूर रिस्की आहे एकदम. तर पण बघू आपण वातावरण एकदम बघून येऊ, कारण आपल्याकडे लाईट कमी आहे. ओके, हत्ती घोडे भरा. पहिली लसूण, लसूण आणि मिरची. मस्त टोमॅटो, आता पण मसाला. या बघा, एकच नंबर झाला. वरती चालणं वगैरे काय नाही पडलाय, पूर्ण कालो वाटतोय बघा, जरा पण ढग वगैरे दिसत नाही.
फायनली आहेत ना मासे एकदम रेडी झालेत, जबरदस्त. परफेक्ट साडेआठ वाजले आणि गरम गरम आहे तोपर्यंत खाऊन घेऊया मस्त. घरूनच आपण भात आणलेला आणि पोळी आहे तर बघा. तर या मित्रांनो जेवायला मस्तपैकी. इकडे मुरे मासे, मुरे मासे आणि आपला पोळी आहे आणि इकडे मुरे मासे आणि भात. या मस्तपैकी जेवायला. वाजले साडेआठ, साडेआठ वाजता आपण जेवून घेऊ आणि भरपूर भूक लागली. झाला तर जबरदस्त असेल, कारण आपण जंगलात बनवून खातोय, ही एक वेगळीच मजा आणि वेगळी चव असते. या खायला, कारण भरपूर भूक लागली, आता पटकन जेवून घेतो. इकडे पोली बघूया, मुरे मासे आपले जबरदस्त. या खायला. हम्म हम्म सॉलिड. हम्म हम्म. आणि एवढा जबरदस्त झालाय ना, सॉलिड एकदम, सॉलिड एकदम. अजून पाऊस लागत आला असं वाटतं, तर पटापट जेवून घेऊया. चला मस्त जेवण वगैरे झालंय मित्रांनो आपला. बसू अजून पाच दहा मिनिटं असंच आहे. पूर्ण आहे ना कपडे लावून घेऊ. तर कसं माहिती आहे रात्री पाऊस पण एवढाच लावून ठेवू, म्हणजे आतमध्ये इकडे पाणी नाही येणार आतमध्ये, तरी शेप राहू आपण. पा नाचवायला गेले थोडाफार आहे ना, एवढा पण खुल्ला ठेवू, कारण जमिनीपासून भरपूर हे बघा इकडे वरती आहे जागा. तर चला मित्रांनो आहे ना झोपूया. झोप तर येणार नाही लवकर, असंच पडून राहू. बघूया कधी झोप येते. तोपर्यंत टी व्ही तोपर्यंत आहे ना काहीतरी बघू, पिक्चर वगैरे डाउनलोड करून आणलाय. झोप तर लवकर येणारच नाही, झोप यायला कमीत कमी अकरा ते बारा वाजतील. बघू काय होतंय, आजची रात्र कशी जाते आपली इथं. कारण आता आहे ना पहिल्या टेंटपेक्षा हा टेंट एकदम मोठा आहे आणि ह्या टेंटमध्ये एवढी भीती नाही वाटत. आणि पहिला टेंट कसा माहिती आहे, भरपूर लहान होता आणि हा एकदम मोठाच्या मोठा एकदम आहे. म्हणजे चार पाच माणसं आरामात ह्याच्यात झोपू शकतात, म्हणजे एकदम सेफ जाणवतोय ह्याच्यामध्ये. आता फुल नाईट कशी जाते आपल्याला सकाळी सात वाजेपर्यंत राहायचं आहे. पाऊस जाता जाता नाही ना आता गरजल पण भरपूर आणि चमकेल पण भरपूर, त्याच्यामध्ये एकदम रिक्स आहे. बघूया बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी. फायनल मित्रांनो उजळला, पाऊस पडत होता निस्पाट आणि रात्री एवढी झोप लागली ना, म्हणजे अं, रात्री एवढी झोप लागली ना भारी जबरदस्त. तरी पण झोपलोच भरपूर लेट, कमीत कमी साडेबाराला काहीतरी झोपलेलो. आणि चिंबोरे पकडायला गे चिंबोरे बघायला गेलेलो रात्री, पण खेकडे वगैरे काही भेटले नाही, त्याच्यामुळे काही दाखवलं ना, त्याच्यामुळे काही दाखवत नाही, व्हिडिओ वगैरे काही बनवली नाही. भेटले असते ना ते खेकडे, मस्त आपण व्हिडिओ बनवले असते, कारण हा बाजूचा झिरपाट आहे ना बारका, त्यालाच गेलेलो. चला पटकन जाऊया मस्तपैकी. मस्त आहे ना, चहा बनवून घेऊ पहिली. गरम आहे भरपूर. या मित्रांनो, मस्त चहा पिऊन घेऊ सकाळचीच. हम्म, जबरदस्त. आणि नेमकाच आहे ना निघायच्या टायमाला बघा पाऊस चालू झाला. पाऊस निसपाट. चला मित्रांनो जाऊया पटापट. सकाळच्या टायमाला बरोबर साडेसात पावणे आठला पाऊस चालू झालाय, तर निघूया इथून पटापट. आणि कॅम्पिंगला तर भन्नाट अशी मजा आली, भरपूर म्हणजे भरपूर मजा आली कॅम्पिंगला. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.